चोवीस हजारांच्या नियमित गुंतवणुकीवर तुम्हाला साडे अकरा लाखापर्यंत परतावा मिळतो. हा परतावा पूर्णपणे करमुक्त आहे, म्हणजे याच्यावर तुम्हाला एक रुपया सुद्धा टॅक्स भरायचा नाही. तसंच योजना सुद्धा सरकारी आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीवर सरकारी गॅरंटी सुद्धा मिळते. मंडळी, सुकन्या समृद्धी योजना गुंतवणूकदारांना जास्त का आवडते? तर योजनेमध्ये केलेली गुंतवणुकीची रक्कम, त्याच्यावर मिळालेलं व्याज आणि योजनेची मुदत संपली की त्याच्यावर मिळणारी एकूण रक्कम ही पूर्णपणे करमुक्त असते, म्हणजे शंभर टक्के फायदा. तसंच ही योजना एस आय पी आणि एक रकमी गुंतवणूक याचं मिश्रण आहे आणि एस आय पी पेक्षा सुद्धा फ्लेक्सिबल आहे, म्हणजे सोयीची आहे आणि सरकारी योजना असल्यामुळे सुरक्षितता सुद्धा मिळते. ही योजना खरं तर भारत सरकारने दहा वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या मुलींसाठी सुरू केलेली आहे. या योजनेचा प्रमुख उद्देश हा मुलींच्या उच्च शिक्षणाची सोय आणि त्यांच्या लग्नाच्या खर्चाची तरतूद हा आहे. या योजनेमध्ये अगदी छोट्या छोट्या हप्त्यांमधून एक मोठी रक्कम उभी करता येते आणि मुख्य म्हणजे ही रक्कम तुम्हाला बरोबर मुलींच्या लग्नाच्या वेळी मिळू शकते आणि हाच या योजनेचा प्रमुख फायदा आहे. या योजनेत खातं फक्त मुलींसाठी उघडता येतं आणि तुमची मुलगी दहा वर्षांपेक्षा कमी वयाची असावी लागते. या नियमामुळे लोक योजनेत लवकर पैसे गुंतवतील आणि त्यांना दीर्घ मुदतीचा फायदा मिळाल्यामुळे जास्त परतावा मिळेल. त्यानंतर प्रत्येक मुलीच्या नावे या योजनेत फक्त एकच खातं उघडता येतं. एफ डी किंवा इतर योजनांसारखी एका मुलीच्या नावावर अनेक खाती या योजनेत तरी उघडता येत नाहीत. मात्र याला सुद्धा एक अपवाद आहे, तो असा की समजा दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी तुम्हाला जुळ्या किंवा तिळ्या मुली झाल्या, म्हणजे तुम्हाला आधीच एक मुलगी असेल आणि दुसऱ्या वेळी तुम्हाला जुळ्या किंवा तिळ्या मुली झाल्या, तर त्या बाबतीत फक्त फक्त त्या बाबतीत तुम्हाला त्या नवीन जन्माला आलेल्या जुळ्या किंवा तिळ्या मुलींसाठी प्रत्येकी वेगवेगळं खातं या योजनेमध्ये उघडता येऊ शकतं. या योजनेत खातं उघडण्यासाठी तुम्हाला कमीत कमी अडीचशे रुपये भरावेच लागतात आणि एकदा खातं उघडलं की त्यानंतर दरवर्षी किमान अडीचशे रुपये भरणं आवश्यक आहे. आता तुम्ही असं म्हणाल की अडीचशे रुपये भरून आम्हाला योजनेच्या शेवटी म्हणजे मुदत संपल्यावर असे किती पैसे मिळणार आहेत किंवा परतावा मिळणार आहे, तर तुम्हाला दोनशे पन्नास रुपये म्हणजे अडीचशे रुपये कमी वाटत असतील तर तुम्ही दीड लाखांपर्यंत या योजनेत दरवर्षी रक्कम भरू शकता. आता पुन्हा एक शंका अशी येईल की एवढी मोठी रक्कम आम्ही एक रकमी कशी भरायची, तर एकदम रक्कम भरावी अशी कुठली अटच या योजनेत नाहीये. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे कितीही वेळा या योजनेत पैसे भरू शकता. तुम्ही मनात आणलं तर एक रकमी भरू शकता, मनात आणलं तर दर महिन्याला एकदा भरू शकता, एखाद्या महिन्यात चार वेळा भरू शकता, पुढचे चार महिने एकदाही नाही भरले तरी चालतात, दर दोन महिन्याने एकदा भरू शकता, दर आठवड्याला एकदा भरू शकता किंवा वर्षातनं एकदा भरू शकता, वर्षाच्या सुरुवातीला भरू शकता किंवा वर्षाच्या शेवटी सुद्धा भरू शकता.
फक्त अट एवढीच आहे की कमीत कमी अडीचशे रुपये आणि जास्तीत जास्त एकूण मिळून, म्हणजे जे आपण हप्ते भरतोय सगळ्या हप्त्याची एकूण बेरीज मिळून जास्तीत जास्त दीड लाखापर्यंत रक्कम तुम्हाला भरावी लागते. यात एक रकमी रक्कम भरणाऱ्यांसाठी एक सोपी युक्ती म्हणजे जर तुम्ही एक रकमी रक्कम भरणार असाल तर ती शक्यतो पाच एप्रिल पर्यंत भरा, कारण त्यामुळेच तुम्हाला तुमच्या पूर्ण वर्षाचं व्याज लागू होईल, कारण आपलं आर्थिक वर्ष एक एप्रिल पासून चालू होतं. आणि जर तुम्ही प्रत्येक महिन्याचे किंवा हप्त्यांद्वारे पैसे भरणार असाल तर शक्यतो प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेपर्यंतच पैसे भरा, म्हणजे तुम्हाला त्या संबंधित महिन्याचा व्याज लागू होईल. मात्र आता इथं एक प्रश्न येतो की जर एखाद्या व्यक्तीचं दहा तारखेपर्यंत पगार होत असेल तर काय? तर अशा बाबतीत तुम्ही तुम्हाला जमेल तसे पैसे भरा, तारखेची वाट बघत बसू नका, कारण त्यामुळे तुमचे पैसे खर्च होण्याची शक्यता असते आणि हप्ता चुकण्याची सुद्धा शक्यता असते. अर्थात इथं हप्ता चुकल्याने फार फरक पडत नाही, तो भाग वेगळा, कारण किमान अडीचशे रुपये रक्कम तुम्हाला भरणं अपेक्षित आहे. या योजनेची मुदत एकवीस वर्षांची आहे, म्हणजे खातं उघडून एकवीस वर्ष पूर्ण झाली की तुम्हाला तुमचे सगळे पैसे व्याजासकट परत मिळतात. अनेकांना ही एकवीस वर्षांची मुदत खूप जास्त वाटते, मात्र मंडळी हीच या योजनेची खासियत आहे, कारण तुम्हाला यामुळे दीर्घकालीन गुंतवणुकीचा फायदा मिळतो. आता तुम्ही इथं म्हणाल की जर दीर्घकालीन गुंतवणूक करायची आहे तर आम्ही mutual fund, S I P किंवा शेअर्समध्ये का गुंतवणूक करू नये, त्यातनं आम्हाला जास्त परतावा मिळेल. पण मंडळी तुम्ही असं कुठेतरी ऐकलं असेल की सगळी गुंतवणूक एकाच पर्यायामध्ये करू नये, त्यामुळे नुकसान होऊ शकतं. हाच नियम इथं सुद्धा लागू होतो. त्याला डायव्हर्सिफाईड इन्व्हेस्टमेंट किंवा अनेक पर्यायांमध्ये गुंतवणूक करणे असं म्हणतात. त्यामुळं सगळी गुंतवणूक शेअर्स, म्युच्युअल फंड किंवा एस I P मध्ये करण्यापेक्षा कधी एखादी रक्कम एफ डी मध्ये गुंतवणूक करावी, कधी सरकारी योजनांमध्ये करावी, कधी जमिनीमध्ये करावी, कधी सोन्यात सुद्धा करावी, पण एकाच पर्यायामध्ये सगळी गुंतवणूक अजिबात करू नये. बरं, या योजनेची मुदत जरी एकवीस वर्षांची असली तरी तुम्हाला पैसे फक्त पहिली पंधरा वर्षच भरावे लागतात. म्हणजे सोळाव्या वर्षापासून एकविसाव्या वर्षापर्यंत, म्हणजे मुदत पूर्ण होईपर्यंत तुम्हाला फक्त शिल्लक रकमेवरती व्याज घ्यायचं असतं. या योजनेमध्ये कर्जाची सुविधा उपलब्ध नाही आणि हे सरकारनं उचललेलं अतिशय योग्य पाऊल आहे, कारण ही योजना म्हणजे फक्त मुलींच्या कल्याणासाठी तयार केलेली आहे. कारण जर या योजनेत तुम्हाला कर्ज काढता आलं असतं तर लोकांनी या योजनेत गुंतवणूक करून त्याच्यावर कर्ज काढलं असतं आणि ते फिटलं नसतं तर योजनेचा मुख्य हेतूच साध्य झाला नसता. या योजनेचा अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुमची मुलगी जेव्हा कॉलेजात जाईल, म्हणजे जेव्हा दहावी पास होईल, तेव्हा तुम्हाला तिच्या शिक्षणासाठी जो खर्च करावा लागेल त्यासाठी त्यावेळी शिल्लक असलेल्या रकमेच्या पन्नास टक्के रक्कम काढता येते. म्हणजे समजा तुमची मुलगी दहावी पास झाली आणि कॉलेजला जाणार असेल तेव्हा तुमच्या खात्यावर पाच लाख रुपये जमा झालेले असतील तर त्यातले अडीच लाख रुपये तुम्ही काढू शकता.
आता आपण थोडी टॅक्सेशन विषयी म्हणजे प्राप्तिकराविषयी जी सवलत मिळते त्याविषयी माहिती घेऊया. या योजनेचा अजून एक खूप मोठा फायदा म्हणजे योजनेत भरलेली रक्कम, त्या रकमेवर दरवर्षी मिळणारा व्याज आणि मुदत पूर्ण झाल्यावर मिळणारा परतावा पूर्णपणे करमुक्त आहे. म्हणजे जे काही पैसे तुम्हाला मुदत पूर्ण झाल्यावर मिळतील त्यावर एक रुपया सुद्धा टॅक्स भरावा लागत नाही.
आता इथं एक मुद्दा उपस्थित केला जातो की आत्ता टॅक्स पडत नाही पण भविष्यात सरकार टॅक्स लावू शकतं. हे म्हणणं चूक नाहीये, पण तुम्ही जर पी पी एफचा इतिहास बघितला तर ही योजना खरं तर किती जुनी आहे, पण अजूनही त्याचं मुद्दल, व्याज आणि परतावा तिन्ही सुद्धा करमुक्तच आहेत. या उलट शेअर्स किंवा म्युच्युअल फंडावर मात्र प्राप्तिकर भरावा लागतो. याचा अर्थ असं होत नाही की मी शेअर्स किंवा म्युच्युअल फंड आणि एस आय पीच्या विरुद्ध आहे. मी स्वतः दोन हजार सात पासून शेअर्समध्ये गुंतवणूक करतोय आणि नंतरच्या काळात म्युच्युअल फंड किंवा एस आय पीमध्ये सुद्धा गुंतवणूक करतोय. पण असे प्रश्न अनेक गुंतवणूकदारांना पडतात, त्याला फक्त उपाय म्हणून हे मी तुम्हाला सांगतोय. आता आपण बघूया व्याजाची माहिती. या योजनेचा चालू व्याजदर आठ पूर्णांक वीस टक्के आहे, म्हणजे एक लाखावर दरवर्षी किमान आठ हजार दोनशे रुपयांपेक्षा जास्त व्याज मिळेल, कारण व्याज तुम्हाला वार्षिक चक्रवाढ पद्धतीने मिळतं. बरं, हे सगळं व्याज आयकर कायद्यानुसार पूर्णपणे करमुक्त आहे, हे आपण मगाशी बघितलंच. त्यामुळे जो फायदा होईल तो शंभर टक्के फायदा असेल. आता आपण बघूया दरवर्षी किती पैसे भरले तर मुदतीच्या शेवटी किती परतावा मिळेल. सुरुवातीला आपण कमी रकमा बघूया. जर तुम्ही दरवर्षी दोनशे पन्नास रुपये भरलेत तर तुम्हाला एकवीस वर्षानंतर म्हणजे मुदत पूर्ण झाल्यावरती एकूण व्याज आठ हजार दोनशे वीस रुपये मिळेल आणि एकूण परतावा अकरा हजार नऊशे सत्तर रुपये मिळेल. जर तुम्ही दरवर्षी पाचशे रुपये भरलेत तर तुम्हाला एकूण व्याज सोळा हजार चारशे चाळीस रुपये मिळेल आणि एकूण परतावा तेवीस हजार नऊशे चाळीस रुपये मिळेल. जर तुम्ही दरवर्षी एक हजार रुपये भरलेत तर तुम्हाला एकूण व्याज बत्तीस हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये मिळेल आणि एकूण परतावा सत्तेचाळीस हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये मिळेल. जर तुम्ही वार्षिक रक्कम बारा हजार रुपये भरली तर तुम्हाला एकूण व्याज तीन लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे सत्तर रुपये मिळेल आणि एकूण परतावा पाच लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे सत्तर रुपये मिळेल. याचबरोबर तुम्ही चोवीस हजार रुपये दरवर्षी भरलेत, छत्तीस हजार रुपये भरलेत आणि अठ्ठेचाळीस हजार रुपये दरवर्षी भरलेत तर किती व्याज आणि किती परतावा मिळेल हे या तक्त्यामध्ये बघू शकता. जर आपण या योजनेतली वार्षिक सगळ्यात जास्त रक्कम म्हणजे दीड लाख रुपये दरवर्षी भरले तर तुम्हाला एकूण व्याज एकवीस वर्षांनंतर एकोणपन्नास लाख बत्तीस हजार एकशे एकोणीस रुपये मिळेल आणि एकूण परतावा एकाहत्तर लाख ब्याऐंशी हजार एकशे एकोणीस रुपये एवढा मिळेल आणि हा सगळा परतावा करमुक्त आहे. मंडळी, या योजनेत मुदतपूर्व खातं सुद्धा बंद करता येतं, मात्र त्यासाठी काही अटी दिलेल्या आहेत. पहिली अट म्हणजे खातं उघडल्यानंतर किमान पाच वर्ष पूर्ण व्हावी लागतात, त्याआधी खातं तुम्हाला मुदतपूर्व बंद करता येत नाही. तसंच खातेदार मुलीचा म्हणजे ज्या मुलीच्या नावावर हे खातं असेल तिचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर खातं मुदतपूर्व बंद करता येतं.
जर खातेधारक मुलीला एखादा असाध्य रोग जडला आणि त्याचा इलाज करण्यासाठी पैशाची गरज असेल तर खातं मुदतपूर्व बंद करता येतं. त्यानंतर खातं चालवणाऱ्या पालकांचा दुर्दैवाने मृत्यू झाला ज्यामुळे पैसे भरणं अशक्य आहे, अशा वेळीसुद्धा खातं मुदतपूर्वी बंद करता येतं. आणि जर मुलीचं लग्न ठरलं तर खातं मुदतीपूर्वी बंद करता येतं. मात्र त्यासाठी तुमची मुलगी किमान अठरा वर्ष पूर्ण झालेली असली पाहिजे. बालविवाह चालत नाही. बालविवाह हा कायद्याने गुन्हा धरला जातो. आता योजनेत खातं उघडायचं म्हणल्यावर कागदपत्र काय लागतील ते बघूया. तर कागदपत्र म्हणून खातं उघडण्याचा जो अर्ज असतो तो तुम्हाला बँक किंवा पोस्टात मिळेल, तो तुम्हाला द्यावा लागतो. मुलीचा जन्म दाखला द्यावा लागेल, कारण त्यामुळेच मुलीचं वय कळेल. पालकांचं ओळखपत्र म्हणून त्यांचं Aadhaar card, PAN card, driving licence इत्यादी चालेल. पालकांचा पत्त्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड, पासपोर्ट, वीज बिल इत्यादी चालतं, फक्त त्याच्यावरचा पत्ता अपडेटेड लागतो. तर किमान ही कागदपत्र तुम्हाला सुकन्या समृद्धी योजनेत खातं उघडायचं म्हणल्यावर द्यावी लागतात. तसंच खातं उघडताना तुम्हाला दोनशे पन्नास रुपये भरावे लागतात. हे पैसे तुम्ही रोख, चेक किंवा ऑनलाईन कसंही भरू शकता. मात्र जेव्हा हे पैसे तुमच्या सुकन्या समृद्धी योजनेच्या खात्यात जमा होतील तेव्हाच खातं चालू होतं. तसंच जेव्हा तुम्ही हप्ता किंवा दरवेळची रक्कम भरता तेव्हा सुद्धा योजनेच्या खात्यात जेव्हा पैसे जमा होतील तेव्हाच ती रक्कम भरली अशी नोंद होते. त्यामुळे चेक दिला तर शक्यतो अशी काळजी घ्या की पैसे संबंधित महिन्याच्या पाच तारखेपर्यंत सुकन्या समृद्धी योजनेच्या खात्यात जमा होतील. तर ही होती सुकन्या समृद्धी योजनेची माहिती. या योजनेत आपण पोस्ट ऑफिस किंवा बँकेत खातं उघडू शकतो आणि मुलीचं भविष्य सुरक्षित करू शकतो. आणि ही योजना भारत सरकारतर्फे चालवली जाते, त्यामुळे सरकारी गॅरंटीसुद्धा आपल्याला मिळतेच. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्सद्वारे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारची माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमचा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.